डोंगराळ भागात भात लागवडीसाठी जास्त पाण्याची गरज असल्यानं आणि सध्या धामणी खोऱ्यात शेतीसाठी अनुकूल पाऊस झाल्यानं सर्व शेतकरी सध्या रोप लागणीत व्यस्त आहेत. काही वर्षापूर्वीपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात बैलांचे औत दिसायचे. या बैलांच्या साहाय्यानं शेतीची नांगरणी करून चिखलगुट्टा केला जात असे आणि नंतर रोप लागण केली जात असे. त्यावेळी बळीराजा आपल्या सर्जराजाला हाक देताना किंवा पारंपरिक ओवी गुणगुणताना दिसत असे, जो आता एक दुर्मिळ अनुभव बनलाय. यांत्रिकीकरणामुळं शेतीची कामं वेगवान झाली असली तरी या बदलामुळं पारंपरिक शेती आणि त्यासोबत जोडलेल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग लोप पावत असल्याचं चित्र आहे. पण सध्या शेतकरी पारंपरिक पद्धतीनं शेती करण्याकडं पाऊल उचलत आहेत. एकेकाळी धुंदवडे खोऱ्यातील भातशेतीची ओळख असलेल्या सर्जाराजाच्या जोडीची आणि त्यांना हाक देणाऱ्या बळीराजाची पारंपरिक ओवी आता दुर्मिळ होत चालली आहे. यांत्रिकीकरणामुळं शेतीची कामं वेगवान झाली असली तरी या बदलामुळं पारंपरिक शेती आणि त्यासोबत जोडलेल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग लोप पावत असल्याचं चित्र आहे. यंदा पावसाची लवकर सुरुवात झाल्यानं धुंदवडे खोऱ्यात भात शेतीसाठी आवश्यक असणारी तरवा भात रोपं उत्तम वाढली आहेत. डोंगराळ भागात भात लागवडीसाठी जास्त पाण्याची गरज असल्यानं आणि सध्या धामणी खोऱ्यात शेतीसाठी अनुकूल पाऊस झाल्यानं सर्व शेतकरी सध्या रोप लागणीत व्यस्त आहेत. काही वर्षापूर्वीपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात बैलांचे औत दिसायचे. या बैलांच्या साहाय्यानं शेतीची नांगरणी करून चिखलगुट्टा केला जात असे आणि नंतर रोप लागण केली जात असे. त्यावेळी बळीराजा आपल्या सर्जाराजाला हाक देताना किंवा पारंपरिक ओवी गुणगुणताना दिसत असे, जो आता एक दुर्मिळ अनुभव बनलाय. सध्याच्या बदललेल्या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या शेतात बैलांच्या अवताऐवजी पॉवर टिलर किंवा ट्रॅक्टर दिसत आहेत. ट्रॅक्टर आणि पॉवर टिलरमुळं शेतीची नांगरट आणि रोप लागण जलद गतीनं होते, तसंच त्यासाठी लागणारा खर्चही कमी होतो. त्यामुळं अनेक शेतकरी सर्जाराजाच्या बैलजोडीऐवजी या यांत्रिकीकरणाकडे वळले आहेत. धुंदवडेतील प्रगतशील शेतकरी युवराज पाटील यांनी सांगितलं की ट्रॅक्टर आणि पॉवर टिलरमुळं शेतीची नांगरणी आणि रोप लागण जलद होते, त्यासाठी लागणारा खर्चही कमी होतोय. त्यामुळं काही शेतकरी सर्जाराजाच्या बैलजोडीऐवजी यांत्रिकीकरणाकडे वळले आहेत. या आधुनिक शेतीमुळं कामाचा वेग वाढला असला तरी यांत्रिकीकरणामुळं आपण आपल्या सर्जाराजाच्या जोडीला विसरत चाललो आहोत, ही बाब विचार करायला लावणारी आहे. शेतीमध्ये झालेले हे बदल काळाची गरज असली तरी त्यासोबत येणारे सांस्कृतिक बदलही तितकेच महत्त्वाचे आहेत. पारंपरिक पद्धती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांच्यात समन्वय साधणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतीचा विकास होईल आणि आपली समृद्ध कृषी संस्कृतीही जपली जाईल.